नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, या नराधमाला शिक्षा कर, कारण मुळात तुझ्या हा लायकीचाच नाहीये. तेव्हा मात्र अंजली पेटून उठलेली असते. अंजलीला खूपच राग आलेला असतो. अंजली सटासट राकेशच्या कानाखाली मारत असते आणि मोठमोठ्याने म्हणत असते, कुठे कमी पडले मी, कुठे कमी पडले? त्यावेळेला आजी अंजलीला बोलते, अंजली अगं स्वतःला शांत कर. अंजली, तुझ्या पोटात बाळ आहे, त्याचा तरी विचार कर. बाळा असं नको करूस. बाळा तू विचार करणार आहेस की नाही? त्यावेळेला लगेच मामी म्हणजेच वल्लरी बोलते, पण काय सासूबाई, अहो एवढं कळत नाही का, ते बाळ सुद्धा या नराधमाचंच आहे, शेवटी गुण तर त्याचेच घेऊन येणार. तेव्हा मात्र अर्णव वल्लरीवरती हात उचलायला जातो. अर्णव मोठ्याने बोलतो, एकच गोष्ट लक्षात ठेवायची मामी, त्या बाळाबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. ते बाळ जरी याचं असलं तरी सुद्धा माझ्या ताईचं सुद्धा आहे आणि त्या बाळावरती संस्कार माझ्या ताईचे होणार. या नराधमाची सावली सुद्धा त्या बाळावरती पडणार नाही. त्याचा बाप जिवंत नाही असंच मी त्याला सांगणार. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अर्णव तू हे योग्य करत नाहीयेस. अर्णव तुझी हिंमतच कशी झाली हे असं बोलायची? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझी काय हिंमत आहे आणि काय नाही हे तर तुला माहितीच नाही. एकच आणि शेवटचंच सांगतो, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील आणि अशा काही हाताबाहेर जातील की तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, लाज नाही वाटत? लाज नाही का वाटत? तुम्ही आमच्या अंजलीताईंच्या मनाशी खेळलात, माझ्या मनाशी खेळलात, माझ्या घरच्यांच्या मनाशी खेळलात. राकेशजी, तुमच्यासारख्या माणसाला तर कायमचं जेलमध्ये जायला पाहिजे. तेव्हा ईश्वरी अंजली जवळ जाते आणि अंजलीला बोलते, अंजलीताई तुमचं नशीब बलवत्तर की या माणसाचा खरा चेहरा आपल्या समोर आला. अंजलीताई, उलट बरं झालं ना, माझं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून अर्णव सरांनी वाचवलं. अर्णव सरांनी खूप मोठा निर्णय घेतला, पण पण आता मात्र सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, या नराधमाला मी सोडणार नाही. त्यावेळेला लावण्या अर्णव जवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव काही झालं तरी सुद्धा तुझं लग्न ईश्वरीशी घाई गडबडीत झालंय, तुला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं अर्णव. अर्णव तू फक्त ईश्वरीला वाचवण्यासाठी लग्न केलंयस, तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंयस, पण आता मात्र तुला माझ्याशी लग्न करायचं आहे, तू मला फसवू शकत नाहीस. तेव्हा अर्णव बोलतो, सॉरी, पण माझी ईश्वरी आता बायको आहे आणि मी तिच्याशिवाय आता राहू शकत नाही, मला तिच्यासोबतच संसार करायचा आहे.
तेव्हा मात्र लावण्या ईश्वरीच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात अर्णव तिच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, यापुढे ईश्वरी अर्णव राजे शिर्केच्या अंगावरती धावत जायची हिंमत करायची नाही. ती ईश्वरी राजे शिर्के आहे एवढं लक्षात ठेवायचं, नाहीतर थोबाड फोडायला मी मागे पुढे पाहणार नाही. लावण्या लावण्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःचं थोबाड घ्यायचं आणि इथून निघायचं, कारण माझं लग्न तुझ्याशी कधीच पॉसिबलच नव्हतं, साक्षात देवाच्या मनात ते नव्हतं. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील आणि तेव्हा मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. आता या विषयावर वाद घालण्यापेक्षा एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मला समजून घ्यायचं आहे आणि त्याशिवाय मी तुम्हाला माफ करणार नाही. आणि तो राकेशच्या अंगावर धावू जाणार, तेवढ्यात अंजली बोलते, नको अर्णव, त्याच्या अंगावरती धावत जाऊ नकोस, त्याच्या अंगाला सुद्धा स्पर्श करू नकोस, या नराधमाला तुझा स्पर्श नको. अर्णव याची लायकीच नाहीये मुळात तुझ्या समोर उभं राहायची. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता वाद घालायचा नाही आहे, पण काय करू तेच कळत नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव राकेशला बोलतो, स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो आणि तू जे जे गुन्हे केलेस ते ते कबूल कर. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव मी स्वतःहून पोलिसांना या राकेशबद्दल सर्व काही सांगेन, मला हा माणूस आपल्या जवळ नको आहे, या माणसाला आत्ताच्या आत्ता घेऊन जा अर्णव, कारण हा माणूस जर का समोर समोर असला तर मात्र माझ्या आयुष्याची वाट लागलीच समज. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, बस पुरे, आता या विषयावर वाद घालण्यापेक्षा हा विषय जर का इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
नाहीतर नको ते घडून बसेल. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव म्हणतो, राकेश तुला माझ्या ताईची माफी मागावीच लागणार. ईश्वरी आणि ताईची नाक रगडून माफी माग. आणि तेव्हा मात्र अर्णव राकेशला अंजलीच्या पायावर टाकतो. त्यावेळेला नराधम राकेश अजून सुद्धा स्वतःचा माज काही उतरलेला नसतो, तो अजून सुद्धा तसाच रिॲक्ट होत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, हा माणूस कधीच सुधारणार नाही, आणि ती त्याला लाथेने जोरात ढकलते. तेव्हा मात्र राकेशला खूप राग येतो आणि राकेश त्याच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र तो चिडलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी राकेशची कॉलर पकडत त्याला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते. पाठोपाठ अंजली, अर्णव सुद्धा असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय चालू आहे? हे काही तुमचं घर नाहीये, पोलीस स्टेशन आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, इन्स्पेक्टर साहेब माफ करा, पण या नराधमाला पहिल्यांदा जेलमध्ये टाका आणि कडकातली कडक शिक्षा करा, कारण या नराधमामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. माझ्या अंजलीताईंना त्यांनी फसवलंय. लग्न झालेलं असताना सुद्धा दुसऱ्या मुलीशी लग्न करायला निघाला होता नराधम. या नराधमाला जोपर्यंत शिक्षा करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, या अशा माणसांना तर आम्ही सोडणारच नाही, यांना शिक्षा मात्र आम्ही करणारच. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब नुसती शिक्षा नको तर चांगलं बदडून बदडून काढा, या माणसाची लायकीच ती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर या माणसाला चांगलंच बदडून काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.